केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी 2 जानेवारी रोजी दिल्लीत झालेल्या एका पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं सर्वात मोठं ऐतिहासिक विधान केलं. Jammu Kashmir and Ladakh through the age या पुस्तकाचं प्रकाशन करताना शहा यांनी काश्मीरची एक जुनी ओळख सांगून टाकली. काश्मीर ही कश्यपांची भूमी म्हणून ओळखली जाते. त्यांच्या नावावरून काश्मीर हे नाव पडलं असावं असं स्टेटमेंट Amit Shah यांनी केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं. येणाऱ्या काळात भाजप सरकार काश्मीरचं नाव बदलू शकतं अशी चर्चा देखील या निमित्तानं काही जण करू लागले. पण कलम 370 हटवल्यानंतर आता भाजप सरकार येणाऱ्या काळात काश्मीर या राज्याचं नाव खरंच बदलू शकतं का? काश्मीरचा पुरातन इतिहास नेमका काय सांगतो? काश्मीर भूमी हिंदूंची होती की मुसलमानांची? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे Amit Shah यांनी उल्लेख केलेल्या कश्यप ऋषी आणि काश्मीरचा खरंच काही सहसंबंध आहे का? याच सगळ्या घडामोडींचा इंटरेस्टिंग आणि इतिहासाच्या अंगाने घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काश्मीरच्या नावाबाबत केंद्रीय मंत्री Amit Shah यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सध्या बऱ्या वाईट चर्चा सुरू झाल्या आहेत. काश्मीर ही कश्यपांची भूमी म्हणून ओळखली जाते, त्यांच्याच नावावरून काश्मीर हे नाव पडलं असावं असं स्टेटमेंट Amit Shah यांनी केल्यानंतर आता लवकरच काश्मीरचं नाव बदललं जाईल असं काही जणांचं म्हणणं आहे. पण खरंच काश्मीरला कश्यप ऋषी यांच्यामुळं ओळख आहे का, हे थोडं क्लिअर कट समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडा काश्मीरचा इतिहास नीट चाचपडून पाहावा लागेल. काश्मीर या नावाचा तसा शब्दशः अर्थ होतो तो म्हणजे पाण्यानं शुष्क असणारी जमीन. काश्मीरचा हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध धर्मग्रंथ आणि पुराणात तसे वेगवेगळे संदर्भ आढळून येतात. त्यातल्या त्यात हिंदू धर्मातील नीलमत पुराणात सर्वात पहिल्यांदा काश्मीर या शब्दाचा उल्लेख करण्यात आल्याचे ऐतिहासिक संदर्भ आढळतात. नीलमत पुराणात दोन डोंगरांच्या मधील खोऱ्यांसाठी काश्मीरा या शब्दाचा वापर केला जाईल. महाभारतात देखील जमिनीसाठी काश्मीर या शब्दाचा वापर झाला आहे. कल्हणने राजतरंगिणी, पाणिनींचे अष्टाध्यायी तसेच पुराणात देखील अनेक वेळेस काश्मीर या शब्दाचा उल्लेख झाल्याचं आढळून येतं. त्यामुळे काश्मीरचा मूळ इतिहास हा हिंदूंचा आहे असा दावा अनेक हिंदुत्ववादी संघटना आणि उजव्या संघटना देखील करत असतात. मुस्लिम केवळ इथं अधिवास म्हणजेच राहण्यासाठी आले असा त्यांचा युक्तिवाद असतो. सुफी साहित्यानुसार कस म्हणजे दरी आणि मीर म्हणजे पर्वत अशा शब्दांनी मिळून काश्मीर हा शब्द बनण्यात आलाय असं सांगण्यात येतं. तर जम्मू काश्मीरच्या ऑफिशियल वेबसाईटनुसार पाण्यानं शुष्क असणारी जमीन म्हणजे काश्मीर असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. काश्मीर हे एक स्वतंत्र प्रदेश म्हणून कसा तयार झाला त्याच्या वेगवेगळ्या 3 कथा सांगितल्या जातात. त्यातली पहिली कथा Amit Shah यांनी उल्लेख केलेल्या कश्यप ऋषी यांची आहे. काश्मीरवर लिहिण्यात आलेल्या सर्वात जुनं पुस्तक म्हणजेच नीलमत पुराणात असं सांगण्यात आलंय की काश्मीर खोऱ्यात सतीसर नावाच्या एका जलाशयात जलोद्भव नावाचा राक्षस राहत होता. खोऱ्यात राहणाऱ्या नागांना तो त्रास द्यायचा. कश्यप ऋषी यांच्या कानावर ही गोष्ट जाताच त्यांनी सरोवर कोरडं केलं, त्यात जलोद्भव मारला गेला आणि या भूमीला कश्यपपुरा म्हणजेच काश्मीर असं नाव मिळालं. Amit Shah यांनी याच घटनेचा संदर्भ देत कश्यप ऋषी यांच्या नावानं काश्मीरची ओळख स्पष्ट केली. पण एक कश्यप ऋषी नेमके कोण होते ते पण थोडक्यात पाहून घेऊयात.
तर कश्यप ऋषी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते. विष्णू पुराणानुसार कश्यप ऋषी सप्तर्षींपैकी एक असून सृष्टीच्या निर्मितीतही त्यांचा महत्वाचा वाटा राहिला होता. महाभारत आणि पुराणानुसार कश्यप ऋषी यांना तब्बल 17 पत्नी होत्या. त्यांच्या पत्नी आदितीच्या पोटी देवांचा, दितीच्या पोटी असुर तर धनुच्या पोटी दैत्यांचा जन्म झाल्याचं सांगण्यात आलंय. थोडक्यात हिंदू मायथॉलॉजीनुसार काश्मीरची ओळखच कश्यप ऋषींमुळे असल्याचं क्लिअर कट नमूद करण्यात आलंय. मात्र दुसरीकडे इस्लामिक पौराणिक कथा काशिफ जिन्न याने जलदेव राक्षसाला मारून ही जागा राहण्यालायक बनवली असा उल्लेख करतात. तर बुद्ध धार्मिक ग्रंथानुसार सुद्धा काश्मीर ही माध्यंतिक बुद्धाची भूमी असल्याचे उल्लेख आहेत. अर्थात हे सगळे धर्मग्रंथातील पुरावे असल्यामुळे काश्मीरचे काही ऐतिहासिक पुरावे मिळतात का याचाही कसून शोध घ्यायला सुरुवात झाली. खरं तर सुरुवातीलाच काश्मीरवर वेगवेगळ्या बौद्ध आणि हिंदू राजांचं शासन राहिलं, ज्यामध्ये राजतरंगिणी आणि ललितादित्य या राजांचा विशेष उल्लेख करावा लागेल. पण मग असं असताना काश्मीरात मुस्लिम नेमके केव्हा आणि कसे पोहोचले, तर त्याला उत्तर मिळतं गजनी. होय, खर तर गजनी या मुस्लिम शासक राजाला जम्मू काश्मीरचा प्रदेश भुरळ घालत होता. त्यानं आपल्या सैन्यासह अनेकदा काश्मीरवर हल्ला केला, मात्र त्याला काश्मीर कधीच जिंकता आला नाही. यानंतर काश्मीरवर उत्पल वंशाचा राजा हर्षदेवाचं राज्य होतं असं बोललं गेलं. तो इस्लाम धर्मानं प्रभावित झाला होता आणि म्हणूनच त्यानं इथली हिंदू मंदिरं आणि बौद्ध मठ उद्ध्वस्त करायला सुरुवात केली होती. अनेक राजांच्या आक्रमणामुळे काश्मीर खोऱ्यात 13व्या शतकापर्यंत मुस्लिम समुदाय वसला. यानंतर शाहमीर, सुलतान सिकंदर, अकबर यांमुळे इथं मुस्लिम समुदायाचा मोठ्या प्रमाणावर अधिवास निर्माण झाला. यानंतर डोगरा राजांनी काश्मीरवर अगदी 100 वर्ष म्हणजे भारत स्वतंत्र होईपर्यंत राज्य केलं आणि भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळेस हाच डोगरा राजा हरिसिंग यानं काही अटी घालून भारतासोबत येण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हा आर्टिकल 370 बनवण्यात आलं. यानंतरचा इतिहास तर सर्वांना ठाऊक आहेच. भाजपनं अनेक वर्ष कलम 370 हटवण्याचा निर्धार करून राजकारण केलं. त्यांनी जनतेला दिलेला हा शब्द पाळून 370 कलम अखेर हटवलं देखील. काश्मीर खोऱ्यातील सध्याची परिस्थिती शांत असल्याचं सरकार वारंवार सांगत असतं, मात्र ग्राउंड रिअलिटी वेगळी असल्याचं अनेकदा दिसून आलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात 370 कलम हटवल्यानंतर यापुढे जात काश्मीरचं नाव बदलण्याची खेळी देखील भाजप सरकार करू शकतं. अर्थात ते नाव कश्यप ऋषी यांच्या नावावरून असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. बाकी काश्मीरचा हा संपूर्ण पौराणिक आणि ऐतिहासिक कालखंड पाहिल्यावर खरंच त्याचं नाव बदलण्यात यावं असं तुम्हालाही वाटतं का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.